गुड आफ्टरनून मित्रांनो, सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सर स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद चंद्रपूर या ठिकाणचा कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. या निकालाविषयी आपण माहिती पाहूया. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ठीक आहे, आपल्या जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे ते पाहण्यापूर्वी आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण प्रथमतः माहिती घेणार आहोत. यामध्ये 10 नोव्हेंबर रोजी शिक्षक पात्रता परीक्षा असणारे पेपर फर्स्ट आणि सेकंड यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र तसेच बालमानसशास्त्र विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. आजचा शेवटचा ऑफर आहे, जी स्पेशल ऑफर चालू आहे तुमच्याकरिता 1500 रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत जी बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण करून घेणार आहोत. त्यासोबत MCQ topic wise पाहणार आहोत. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास तसे लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज नवीन पॅटर्ननुसार आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा यामध्ये ज्या विषयांचा समावेश आहे तसेच सर्व स्पर्धा परीक्षा करिता हे विषय महत्वाचे आहेत. मराठी असेल, गणित नोट्स, विज्ञान नोट्स आहे, बालमानसशास्त्र, English topic wise, Marathi topic wise notes, short notes आणि MCQ. त्यानंतर सामाजिक शास्त्राच्या 12,000, परिसर अभ्यास 12,000 वन लाईनर शॉर्ट नोट्स आणि MCQ पण उपलब्ध आहेत. ठीक आहे, इंग्लिश हँड रिटन यामध्ये 250 किंवा 400 रुपये वेगळी फी आकारण्यात आलेली आहे. बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स घरपोच मागवण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर जी बॅच चालू झालेले आहेत अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती 2024 करिता यामध्ये ICDS विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच मनपा किंवा DMR मधील जे स्टाफ नर्सचं पद आहे त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन कोर्स उपलब्ध आहे. तांत्रिक विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट निकाल पाहणार आहोत. जिल्हा परिषद चंद्रपूर या ठिकाणची जी एक्झाम झालेली होती 30 जुलै आणि 28 ऑगस्ट या 2 दिवशी पेपर झालेला होता. 2024 ला IBPS मार्फत ही एक्झाम झालेली होती. यामध्ये फर्स्ट जे उमेदवार आहेत विजय मधील आहेत मोनिका, फिमेल उमेदवार आहेत मोनिका विजय राठोड या मॅडमला 172 मार्क पडलेले आहेत. अभिनंदन मॅडमचं. त्यानंतर सेकंड जे उमेदवार आहेत NTB प्रवर्गामधील आहेत फिमेल उमेदवार सेदंती देवी गजानन पेलिवार 156 मार्क मिळालेले आहेत मॅडमला. त्यानंतर SBC मधील मेल उमेदवार आहेत बालू सरगुले, या सरांना 154 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर फोर्थ क्रमांकाला फिमेल कॅन्डिडेट ज्योत्स्ना लांजे यांना 154 मार्क आहेत. ठीक आहे, प्रत्येक कॅटेगरी. त्यानंतर विजय मधील सेकंड उमेदवार आहेत संदीप राठोड सरांना 146 मार्क आहेत. त्यानंतर आहेत बघूया आपण ST category मधील, ठीक आहे, 12वा क्रमांक आहे यांचा, एकूण गुणानुक्रमांक आणि ST मधनं प्रथम आहेत या आहेत नंदकिशोर नैतम, 146 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर SC category मधील आहेत 14 आणि 15 क्रमांक संदेश मेश्राम आणि निखिल सहारे, दोन्ही सरांना सेम 144 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर बघूया आपण ST झालेला आहे, SC category झालेला आहे, OBC झालेला आहे. त्यानंतर SBC कॅटेगरीमध्ये बघूया एकूण गुणानुक्रमांक 26वा अच्युत पेलेवाड या सरांना 140 मार्क मिळालेले आहेत 200 पैकी. ठीक आहे, त्यानंतर आहेत OBC झाले, SBC category झालेला आहे, विजय झालेला आहे. ठीक आहे, टोटल किती उमेदवार क्वालिफाय झालेले पाहूया. जिल्हा परिषद चंद्रपूर कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा नुकताच निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 45% 200 पैकी म्हणजेच 90 मार्क मिळालेले आहेत त्यांचं लिस्टमध्ये नाव जाहीर झालेले 1543 उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत परीक्षेकरिता. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती त्यांना 90 पेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत, ते टोटल उमेदवार 1543 आहेत. शेवटचे आहेत वेदांती काकडे या मॅडमला 90 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं चांगले मार्क पडलेले आहे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे जिल्हा परिषद चंद्रपूर कंत्राटी ग्रामसेवक या पदी, त्यांचं हार्दिक अभिनंदन. ठीक आहे, तसेच आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत यामध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या एकूण जागा मंजूर झालेल्या आहेत त्यापैकी आपल्या सरळ सेवा भरतीकरिता ग्रुप ग सी करिता कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाचे 408 पद आहेत. ही जी बॅच तुम्हाला परचेस करण्याकरिता 1500 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे, 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहेत रेल्वे भरती, यामध्ये 8000 प्लस जागा निघालेल्या आहेत. 12वी पास विद्यार्थ्याकरिता आणि पदवीधर विद्यार्थ्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. यामध्ये दोन्ही बॅचेस आहेत, आपण पाहूया कोणकोणते पद आहेत. 12वी पास करिता कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहेत, account clerk cum typist, junior clerk cum typist आहे आणि ट्रेन क्लर्क या विविध पदाचा समावेश असणार आहे. 1500 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे, 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि ज्या विद्यार्थी ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांच्याकरिता छान पोस्ट आहे, तिकीट सुपरवायझर आहे, त्यानंतर station master, good train manager आहेत, ज्युनियर अकाउंटंट, तसेच assistant typist, junior senior clerk cum typist या 5 पदाचा समावेश असणार आहे. या पण बॅचची स्पेशल ऑफर मध्ये तुम्हाला 1500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला जो क्रमांक देण्यात आलेला आहे सुरुवातीला 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे पुन्हा एकदा OOAcademy Pune या ठिकाणी अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला exam update, result update notification मिळत जातील. ओके, धन्यवाद सर्वांचे.